नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बऱ्याच घरामध्ये धुलिवंदन स्पेशल मस्त असा चिकन किंवा मटणाचा बेत बनवला जातो. तर आज आपण मस्त असं झणझणीत चमचमीत चिकन बनवलेलं आहे. तर चला आजची ही चमचमीत रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन हे मी स्वच्छ असं 2-3 वेळा साफ करून 2-3 वेळा स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण मॅरिनेट करूया. तर त्यासाठी इथे मी 1 चमच मीठ घातलेलं, थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची, थोडंसं तुम्ही यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, थोडंसं दही घातलं तरीही चालेल. तर इथे मी हळद मीठ घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आणि झाकण ठेवून हे मी 5 ते 10 मिनिट साईडला ठेवते, म्हणजे चिकन हे आपलं छान मुरेल. त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि हलकासा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर एक टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेलं होतं, ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि कांदा टोमॅटोसुद्धा आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता जे चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते चिकन आपल्याला यामध्ये घालायचं. थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर घातलेली, मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट ह्या इथे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त त्याला पाणी सुटलेलं. ह्या पाण्यामध्येच चिकन हे शिजवलं जाते. जर तुम्हाला आळणी रसा काढायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. मला थोडंसं आळणी रसा काढायचा आहे म्हणून थोडंसं अगदी अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घातलेलं आणि झाकण ठेवून हे चिकन मी इथे आता शिजायला ठेवते. चिकन शिजते तोपर्यंत इथे आपण मसाला बनवून घेऊया. इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे कट करून घेतले, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडंसं खोबरं इथे कट करून घेतलेलं, अद्रक घेतलेली आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं, जो कांदा आपण कट करून घेतलेला तो यामध्ये घालायचा, थोडंसं तेल घालायचं आणि कांदा इथे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून झाल्यानंतर तो मी एका प्लेटमध्ये साईडला काढते. त्याच पॅनमध्ये जे खोबरं आपण कट करून घेतलेलं ते घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि खोबरंसुद्धा इथे आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. चिकन किंवा मटण बनवत असताना हिरव्या मिरच्या त्यामध्ये आवर्जून घाला, याने भाजी खूप अशी चवीला छान लागते. मिरच्यासुद्धा इथे भाजून झालेल्या. जे लसूण आपण घेतलेला तो आपल्याला यामध्ये घालायचा, अद्रक घालायची. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तिथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, भाजून घेतलेला संपूर्ण मसाला आपल्याला यामध्ये घालायचा, कोथिंबीर घालायचा आणि मस्त बारीक इथे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि पाणी घालून हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मसालासुद्धा आपला मस्त असा बारीक असा वाटून झालेला आहे. साईडला आपण चिकन शिजवायला ठेवलेलं होतं ते सुद्धा मस्त असं शिजून झालेलं आहे. तर चला आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला भरपूर असं तेल घालायचं. चिकन किंवा मटण बनवत असताना तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्तच असतं. त्यानंतर इथे मी काही सुके मसाले घातले, त्यामध्ये मिरची पावडर, धना पावडर, थोडीशी हळद घातलेली. या ठिकाणी माझा कॅमेरा थोडासा ऑफ होता त्यामुळे ते स्किप झालेलं. मसाले घातले, थोडंसं पाणी घातलं आणि मस्त इथे मसाला शिजवून घेतलेला. त्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं यामध्ये मी मीठ घालते म्हणजे मसाला छान शिजेल. मीठ घातल्यानंतर परतही मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता हा मसाला आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तिथे एक 3 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे. छान त्याला तरी आलेली आहे, साईडला तेलही सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजून झाल्यानंतर जे चिकन आपण शिजवून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघितलं असेल यामध्ये आपण कुठलाच गरम मसाला घातलेला नाही किंवा मसाला वाटताना कुठलेच खडे मसाल्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपलं चिकन मस्त असं झणझणीत चमचमीत होतं. मस्त मसाल्यामध्ये चिकन मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आज आपण फक्त चिकन ग्रेव्ही बनवते, त्यासाठी मी इथे पाणी थोडंसंच घालते. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि तेच विसळून घालते. त्यानंतर इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली, ती छान हातावर क्रश केली, ती घातली, थोडासा कोथिंबीर कट करून घातलेला आणि आता ही भाजी झाकण ठेवून 3 मिनिट यात आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे भाजीला उकळी आलेली आहे, मस्त झणझणीत चमचमीत इथे आपला चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केला आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट ही भाजी मी अशीच ठेवलेली. तर मस्त तुम्ही बघू शकता, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत चिकन ग्रेव्ही इथे आपली तयार झालेली आहे. बऱ्याच लोकांना चिकन मटन तर खायचं असतं, पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात खडे मसाले किंवा गरम मसाले घातले जातात, त्यामुळे बऱ्याच लोकांना त्रासही होतो. तर अशी साधी सोपी चिकन ग्रेव्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.